प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत परवडणारी घरं ही योजना राबवण्यात येत असून ही योजना राबवण्यासाठी ठाणे महापालिकेस बेतवडे येथील शासनाचे दोन भूखंड प्राप्त झालेत. या भूखंडावर PPP या तत्वावर निविदा मागवून विकासक नियुक्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानुसार पालिकेनं आता निविदा मागवली आहे. या PPP तत्वानुसार पालिकेनं संबंधित ठेकेदाराला 36.85 कोटींचा विकसन खर्च हा पालिकेला भरावा लागणार आहे. बेतवडे इथे शासनाकडून प्राप्त झालेल्या दोन्ही भूखंडावर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत परवडणारी घरं या शीर्षकाखाली आर्थिक दुर्बल घटकाअंतर्गत येणाऱ्या पालिका क्षेत्रात सुमारे 1441 लाभार्थी आहेत. त्यापैकी 1253 लाभार्थ्यांना परवडणारी घरं अल्पदरात उपलब्ध होणार असून उर्वरित 188 प्रकल्पबाधितांना रुपये 2 लक्ष इतका आर्थिक हिस्सा अदा करून सदनिका उपलब्ध होणार आहेत. या सदनिका 30 चौरस मीटर चटई क्षेत्र इतक्या मोजमापाच्या असतील. त्यानुसार आता या कामाची निविदा PPP तत्वावर काढण्यात येणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं होतं. त्यानुसार पालिकेनं आता या कामाची निविदा मागवली आहे.